नमस्कार मित्रांनो, आज मी चाललेलो बगा नंबर 7मध्ये. आज मेंढी माऊलीची कात्रण सोहळा होता म्हणल्यावर म्हणलं जावं म्हणलं. मग मध्ये गेल्यावर मला आठवलं, म्हटलं आता ब्लॉग करूया. मग काय, काढला की मोबाईल आणि केला व्हिडिओ सुरू. गेलो बघा तराट असं बघा चाललेलो. म्हटलं आता जाऊन म्हटलं जायचं आणि दिवसभर सेवा करायचं. मग काय, निवांतपैकी चाललेलो बघा मस्तपैकी. म्हणलं आता जाता जाता म्हटलं जा म्हटलं पुंदीच्या मारुतीला. मग काय, आलो की तिथे आलो. हे बघा मारुतीचं मंदिर. म्हटलं आता जरा केस सेट करूया आणि गेलो आत. मग काय, दर्शन घेतलं, आलो बा. आता म्हटलं जा म्हटलं पुढे. तेवढ्यात आलो पुंदीच्या पुलावर. म्हणलं हे बघा, म्हटलं सीन कसा आहे बघा, म्हणलं दाखवावं. मग तिथनं आलो, गेलो डायरेक्ट बग्ग्यात, जिथं आपल्याला जायचं होतं. ह्या बघा बग्गा आणि हा बघा बगा नंबर 7. हे बघा मामांची मूर्ती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. मग तिथनं गेलो मेंढी माऊलीकडे. हा बघा, आज तो मेंढी माऊलींना नदीकडे नेत होता, म्हणजे मेंढी धुवायला. मग काही कारभारी म्हटलं राहिलेलं शेवटचं म्हणलं मेंढ्या तुम्ही चालवत घेऊन जा. गेलो आम्ही फिरवत फिरवत फिरवत. ही बघा मेंढी माऊली कशी आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. आम्हाला तेवढ्यात मध्ये गेल्यावर आम्हाला आला फोन कारभाराचा, म्हणले की हे मेंढी धुवायची नाही. मग काय, नेलं चारायला, मेंढी चाराय सोडल्या आणि मस्तपैकी म्हटलं आता काय करावं. थोडा वेळ विचार केला आणि म्हटलो आता झोपावं तोवर. हे बघा मामा कसं बोलते, हा हा फोनवर कसं बोलते इक. तिथनं परत हे बघा मेंढी झोपून देणार या अंग लागल्या चाटा आणि त्यात व्हायला लागल्या मला गुदगुल्या. <laughs> मग गुदगुल्या व्हायला लागल्या. कसे खेळते ते बघा. एक तर मेंढी अंगावरनच चलते बघा. मेंढी फिरवून झाल्यावर आम्ही आलो दर्शनाला. दर्शन घेतलं. दर्शन घेऊस तर का आलं नाना. हे बघा नाना. मग काय, नाना आणि मी दोघं जण फिरत बसलो आणि तेवढ्यात कात्रण सोहळा चालू झालं मी येऊस तर का. मग नाना म्हणलेस फोटो काढ, काढला की फोटो. हे बघा, हे बघा मेंढी कशी कातरते ते. गर्दी किती होती बाबा, भाविक भक्त किती जण आलते बघा. मग काय, लोकर गोळा केली मी आणि नानानी. म्हणलं आता लोकरचा कार्यक्रम झाल्यावर आता होता आरतीचा कार्यक्रम. हे बघा भाविक किती भाविक बघूनच मला आली चक्कर. असे वाटत होते की एका गावची जत्रा भरल्यागत वाटत होतं. आणि सागर भाऊने आचार्य सागर भाऊ होतं म्हणल्यावर काय शेवट होतो. आचार्य एक नंबरच माणूस आहे. व्हिडिओ कसा झाला आहे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि जय बाळूमामा लिहायला विसरू नका. जय बाळूमामा.